नमस्कार. कसं आहे, संगत नीट असली, सोबत नीट असली की आयुष्यात सगळं नीट होतं, नाही तर धडपडून पडण्याचा धोका अधिक असतो. खोटारड्यांच्या, काहीतरी पसरवणाऱ्यांच्या नादी लागलं की आपला नाश अटळ असतो. हे झाल्या ज्ञानाच्या गोष्टी. आता चांगली माणसं कसं वागतात आणि गडबडलेली माणसं कसं वागतात हे जरा आधी समजून घेऊ. आता हे गडबडले पण कशामुळे असतं हे नंतर समजून घेऊ. चला, मला तुम्हाला चांगली माणसं कशी वागतात ते दाखवायचंय. संसदेमध्ये पहिल्यांदा प्रवेश करणारे मोदी संसदेच्या पायऱ्यावर आले आणि नतमस्तक होऊन नमस्कार करूनच आत गेले, पायऱ्यांनाच वंदन केलं. तो व्हिडिओ सगळ्या जगाने बघितलाय आणि हे चालू असतानाही तुम्हाला दिसतोय की मोदी कसे संसदेत प्रवेश करत होते. मनात चांगला विचार असला, मनात चांगल्या भावना असल्या की सगळं कसं चांगलं घडत असतं. पण मनात सदहेतू नसतील तर ठेच लागतेच आणि असं ठेचकाळणं घडत असतं. बघायचंय, बघा, आहे ना, बावरले मी, घाबरले मी अशी अवस्था आहे ना, लडखडा एकदम आहे ना, अशी अवस्था. यांचं पडणं, ठेचकाळणं संसदेच्या प्रांगणात प्रवेश करतानाच आहे. बरं, आत गेल्यावर तरी काय स्थिती आहे? तू मैं और बॅकपायपर सारखं, तू मैं और बच्चा, नवरा बायको आणि लेकरू तिघं मिळूनच आतमध्ये निवांत पक्ष चालवतायत. म्हणूनच पक्षाला सुद्धा नाव मिळतं उबाठा. धनुष्य बाण नाव शिंदेकडे जातं आणि यांच्याकडं उरतं ते बायको, मुलगा आणि स्वतः. बचा क्या, बस इतना ही. यांना मग आपल्याकडे एवढंच शिल्लक राहिलं की मानपान सुद्धा मिळत नाही. झुकल्या वाकल्या गर्विष्ठ माना असं सामनात लिहून कसे आमच्याकडं अटलजी आले, अडवाणी आले, मुरली मनोहर जोशी आले, त्यानंतर राजनाथ सिंग आले, अमित शहा आले, नरेंद्र मोदी आले, हे सांगता येतं. आणि ही सगळी माणसं सन्मान देत असतात, मान देत असतात. मोदी सन्मान कसा देत होते ते ऐकायचंय? ऐका.
बायोलॉजिकली तो उनके बेटे है ही है, उसका तो हम, मेरा वो विषय ही नहीं है जी. तो मैं उस प्रकार से मान लीजिए उनके परिवार में कुछ भी, जब वो बीमार थे तो मैंने तुरंत फ़ोन किया था उनकी, रेगुलरली मैं बहिनी को फ़ोन करके पूछता था कि भाई क्या हुआ. वो ऑपरेशन करने से पहले मुझे फ़ोन किया कि बोले भाई आपका भाई साहब क्या सुझाव है. मैंने कहा भाई देखिए पहले ऑपरेशन करा लीजिए, आप बाकी चिंता छोड़ दीजिए, शरीर को पहले क्या कीजिए. तो बाला साहब के बेटे के नाते तो मैं वो उनका मान सम्मान करूंगा ही करूंगा भाई, वो मेरे दुश्मन नहीं है. और कल मुसीबत होगी तो मैं पहला व्यक्ति हूं जो उनकी मदद करूंगा परिवार के नाते.
यांना हा मान नको होता. यांना अपमान करणाऱ्यांच्या बाजूनी जायचं होतं. म्हणजे यांच्या वडिलांना घाबरट म्हणणारी माणसं बघाव. एकीकडं मोदी माझं त्यांच्याविषयी चांगली भावना आहे, आदराची भावना आहे, बाळासाहेबांचा मुलगा म्हणून मी आदर करत राहीन असं सांगत होते. आणि ज्या समाजवाद्यांच्या डाव्यांच्या जवळ जाऊन त्यांचं होण्याचा प्रयत्न करतायत ते मात्र यांच्या पित्याला, महाराष्ट्राच्या स्वाभिमानाला भेकड आणि घाबरट म्हणत होते. ऐकायचंय? ऐका. ही वाक्य माझी नाहीत, कुमार सप्तर्षींची आहेत. तुम्हाला कळलं असेल यांच्या मनात काय आहे बाळासाहेबांच्या विषयी. तरीही हा माणूस तिथे चिटकून आहे आणि एकदा का चिटकून राहिला की अवस्था काय होते बघायची आहे. आता फोटो दाखवतो. कमल हसन नावाच्या एका अभिनेत्याच्या मागे जाऊन यांना उभं राहावं लागतं. अभिनेत्याच्या मागे जाऊन. यापेक्षा दुर्दैवाची गोष्ट कोणती असेल दुसरी? आग्र्याच्या लाल किल्ल्यात छत्रपती शिवरायांना औरंगजेबाने आमंत्रित केलं होतं आणि पाच हजारी सरदारात उभं केलं होतं, तेव्हा छत्रपती शिवराय औरंगजेबाच्या त्या सन्मानावर लाथ मारून निघून आले होते. इथे महाराष्ट्राचा स्वाभिमान घेऊन हा माणूस कमल हसनच्या मागे तू मैं और म्हणून आपण आपला राऊत आणि आदित्य ठाकरे यांना घेऊन बसून राहतो. हा यांचा सन्मान, ही यांची स्थिती. सुसंगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो, हे वारंवार ऐकून मनात ज्यांनी ठसवलं नाही ना त्यांचा हा अपमान आहे. हिंदुत्वाशी प्रतारणा केल्याचा हा परिणाम आहे. आपली काहीच किंमत नाही हे दाखविल्याचा हा परिणाम आहे. आणि असा परिणाम ही माणसं सतत भोगत असतात. राहुल मास्तरांच्या शाळेतील हे बॅक बेंचर्स शाळेत गेल्या तरी कुणाच्या? राहुल मास्तरांच्या, ज्यांच्या आयुष्यच सगळं खोटारडेपणावर चाललंय. एक एक गोष्ट आता उघड होत चालली आहे. ज्याला बॉम्बस्फोट म्हटला, ज्याला काय म्हटलं, ते सगळं उघड होत चाललंय. अहो, सगळ्यात मोठा बॉम्बस्फोट तर प्रकाश आंबेडकरांनी केलाय. राहुल काय करेल बॉम्बस्फोट? प्रकाश आंबेडकरांनी काय सांगितलं ऐकायचंय? ऐका.
हा असताना पूर्णपणे शरद पवार हे पूर्णपणे बीजेपीचे हस्तक आहेत, त्याच्यातून कधीही बाहेर पडू शकत नाही. ते माझं म्हणणं आहे राजकारणामधलाच बदल आहे, त्याच्यामुळे पंधरा दिवस थांबा.
आंबेडकर म्हणाले, पवार पंधरा दिवसात काहीतरी करतील गोंधळ, आणि त्या दिवशी यांचे डोळे उघडतील, त्या दिवशी उघडो. हे पुन्हा आम्ही बोललो की विरोधक वगैरे असं म्हणत राहतात. उद्धव ठाकरे साहेब, आम्ही तुमचे विरोधक कधीच नव्हतो, कारण बाळासाहेब ठाकरेंचे चिरंजीव म्हणून तुमच्याविषयी असलेली आस्था, प्रेम कायम होतं. पण हिंदुत्वाच्याच पाठीत खंजीर खुपसून तोही काकांनी दिलेला तुम्ही निघून चाललात आणि तुमचा पावला पावलावर अपमान होतोय हे तुमच्या लक्षात येत नाही, याचाच हा परिणाम आहे. नमस्कार.